असं मी मला स्वतःच काय पण माझ्या गावकऱ्यांना सुद्धा असंच वाटते साहेब की बा कुठेतरी तिथं सरपंचाच्या नावाचा उल्लेख हा झाला पाहिजे. आणि आज सुद्धा तसंच झालं. मला असं वाटते की बा कुठेतरी माझ्या जातीचा उल्लेख होत आहे का इथे, की मी एससी महिला असल्यामुळे होत आहे का, असं तर काही वाटत नाही का? कारण कुठेतरी मला त्या गोष्टीची खंत वाटते. साहेबांनी.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. भाजप आमदार संजय कुटे यांच्याकडनं बौद्ध महिला सरपंचाचा अपमान, सदरील प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. सदरील प्रकरण हे जे आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये घडले. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सध्या अनेक विकास कामांचे जे आहे उद्घाटन चालू आहे. तर त्या संदर्भात जे आहे वरुड बकाल या ठिकाणी एका पुलाचे काम चालू होते. तर त्या ठिकाणी जे आहे भाजप आमदार संजय कुटे व त्याचसोबत खासदार जे आहेत प्रतापराव जाधव यांच्या हस्ते ते उद्घाटन होणार होतं. तर त्या ठिकाणी उद्घाटनासाठी ते गेले असता त्या ठिकाणी असणाऱ्या स्थानिक सरपंच प्रतिभा इंगळे यांनी जे आहे त्यांना सुचवलं की या ठिकाणी जे काही कामं होतात, त्यांच्या जे काही पाट्या लावल्या जातात त्यामध्ये माझं सुद्धा नाव असायला पाहिजे, परंतु मला त्यामध्ये माझं नाव टाकलं जात नाही, त्यामध्ये कुठेतरी माझी जात म्हणजेच मी बौद्ध आहे त्यामुळे माझं नाव टाकलं जात नाही किंवा कुठेतरी माझी जात आडवी येते असं मला वाटतंय, असं जे आहे असं वक्तव्य जे आहे त्यांनी केलं. आणि त्यानंतर त्यांचं भाषण जे आहे आमदार संजय कुटे यांनी त्यांना थांबवायला लावलं आणि त्यांना खाली बसायला सांगितलं. त्यानंतर त्यांचे जे ठिकाण होतं त्या ठिकाणी त्या बौद्ध सरपंच जाऊन बसल्या प्रतिभा इंगळे, परंतु त्यानंतर जे आहे भाजप आमदार संजय कुटे यांनी त्यांना झापायला सुरुवात केलं. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ काय आहे, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.
सरपंच ताईंचा नाही तर या भागातील तमाम महिलांचा आहे, संपूर्ण वरवट गावातला आहे. आज त्या ठिकाणी एकदा नाही दोन तीनदा या पद्धतीने त्यांची वागणूक झालेली आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी विरोध करत असताना सांगितलं की बा या ठिकाणच्या गावातल्या अनेक समस्या असताना आपण त्या ठिकाणी आमचं नाव का डावललं जात आहे. त्या ठिकाणी डायलिसिस सेंटरचं उद्घाटन असो की याच्या पहिल्याच्या पुलाचं उद्घाटन असो, त्या ठिकाणी आमदाराची पत्नी येऊ शकते, ती भूमिपूजन करू शकते, पण या गावची सरपंच करू शकत नाही. कधी कधी असं वाटते की आमची ही भगिनी दलित समाजाची आहे म्हणून तिच्यावर असा अन्याय केला जातो का? एकीकडे पत्रकारांवरील हल्ले वाढले आहेत, या ठिकाणी विरोधी भागातील जर कोणी सदस्य असेल किंवा एखादा लोकप्रतिनिधी असेल तर त्याची मुस्कटदाबी करण्याचं काम इथला आमदार करत असेल तर त्याचा आम्ही जाहीर शब्दात निषेध करतो. आम्ही कधीही अशी अवहेलना खपवून घेणार नाही. महिलेचा सन्मान हा सर्वात महत्वाचा आहे. हीच शिकवण शिवाजी महाराजांची आहे, फुले शाहू आंबेडकरांची आहे. या प्रत्येकानं महिलांचा सन्मान केलेला आहे आणि इथल्या या आमदारानं त्याच्या कृतीतून हे दाखवून दिलेलं आहे की त्याची महिलांविषयीची वागणूक ही अपमानास्पद.
होतं. आणि त्यांनी मुळात त्यांना कुठल्याही प्रकारचा द्वेष वगैरे न करता त्यांनी सरळ आमदार साहेबांना असं म्हटलं की बा ह्या कार्यक्रम आपण खूप छान घेतला, मला तुम्ही जे सहकार्य केलं निधी देऊन त्याबद्दल मी तुमची आभारी आहे, पण माझी याची खंत होती की आपण एक या गावचा प्रथम नागरिक म्हणून मला बोलावणं आवश्यक होतं. त्यावर आमचे कायम.